Maharashtra जीवन प्राधिकरणाअंतर्गत Amravati जिल्ह्यातील एकशे छप्पन गावे व दोन शहरांना पाणी पुरवठा होण्याच्या दृष्टीने ही योजना सुरू करण्यात आली. शहानूर नदीवर उभारण्यात आलेल्या या प्रकल्पाची नोंद लिम्का बुकमध्ये सुद्धा घेण्यात आली होती. परंतु दर्यापूर तालुक्यातील प्राधिकरण कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनाचा फटका सामान्य नागरिकांना बसत आहे. पावसाळ्याच्या तोंडावर पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांची वणवण होत आहे. थकीत बिल वसुलीसाठी मात्र कर्मचाऱ्यांकडून तगादा लावण्यात येते व नियमित पाणीपट्टी न भरल्यास पुरवठा खंडित करण्यात येतो. महिन्यातून फक्त सात दिवसांचा पाणी पुरवठा करण्यात येते व बिल मात्र तीस दिवसांचे आकारण्यात येते. काही नागरिकांना या सात दिवसातही पाणी पुरवठा होत नाही. त्यामुळे पाच जुलै दोन हजार एकवीस रोजी त्रस्त नागरिकांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय येवदा येथील कार्यालयाला कुलूप ठोकले. लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास दर्यापूर येथील उपविभागीय अभियंता यांच्या कार्यालयाला सुद्धा कुलूप ठोकण्याचा इशारा नागरिकांच्या वतीने देण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिला व नागरिक उपस्थित होते. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.